नमस्कार, मी ॲडव्होकेट आशिष कुमार अहिरे, मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा धुळे जिल्हा कार्याध्यक्ष.
मैं शेख मोहसिन शेख काजा, गेवराई विधानसभा मतदारसंघातून येतोय.
मी अंकुश रामचंद्रराव देशमुख, माझं गाव करडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. दत्तामामा भरणे यांच्याकडे आलो होतो. दत्तामामांना मला लगेच भेटता आलं. भेटल्या भेटल्या त्यांनी मला असं वाटलं की मी सामान्य माणसाला भेटतोय का, त्या पद्धतीत त्यांनी माझं कामही करून दिलं आणि जसं उत्तर मला अपेक्षित होतं त्यांच्याकडून भेटही होईल अशी मला शंका होती, त्यांची भेटही झाली आणि त्यांनी माझं काम येत्या 8 दिवसात करतो असा शब्दही दिला आणि समोरच्याला फोनही लावला.
ते सामान्य जनता, महाराष्ट्रातली सामान्य जनता या ठिकाणी येते, त्यांचे जे स्थानिक प्रश्न असतात ते प्रत्यक्षात त्या मंत्र्यांसमोर मांडतात आणि मंत्री महोदय त्याच्यावरती तात्काळ कारवाई करतात. म्हणजे जी पारदर्शकता आहे ही नामदार अजितदादा पवार साहेबांच्या संकल्पनेतून आलेली आहे.
जे लोकांचे प्रश्न आहे हे एक सोप्या पद्धतीने जे आपण सर्वसामान्यांना जसं भेटतात तसे आमदार, खासदार असो, आमदार असो, मिनिस्टर असो, हे सगळ्यांना भेटायला लागले आणि यांचे काम जे आहे एक जिथे 8 दिवस 10 दिवस लागायचे इथं एक 2-5 मिनिटात प्रत्येकाची अडीअडचण सुटायला लागली.
असं वाटलं की माझ्या दादांनी काम केलं आणि साहेबांनी केलं. दत्ता मामा असतील, Ajit Dada असतील, यांनी क्षणातच फोन लावून माझं काम केलं. मी खूप समाधानी आहे आणि असा उपक्रम प्रत्येक पक्षाने प्रत्येक राज्यात व्हावा ही माझी इच्छा आहे.